नमस्कार, मी Vedika Parab Soulful Cooking चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवलेलं आहे बघा साबुदाणा वडा बनवलेला आहे. बघा आवाज बघा ह्याचा, एकदम क्रिस्पीनेस छान आहे, मस्त एकदम. तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये कितपत येतोय ते मला समजत नाहीये, पण छान असे छान कुरकुरीत असे मस्त झालेले आहेत वडे हे. तर साबुदाणा भिजवण्यापासून मी सगळं योग्य ते प्रमाण सांगितलेले. साबुदाणा किती घ्यावा, त्यासाठी भिजत घालण्यासाठी पाणी किती घ्यावं, बटाटे किती घ्यावं घ्यावे, साबुदाणा फुटू नये याच्यासाठी छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर व्हिडिओ जर आवडला असेल थोडा जरी तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा मी तुम्हाला तोडूनही दाखवते, छान झालेलं आहे बघा मस्त. चला तर रेसिपी आपण स्टार्ट करूया. बनवण्यासाठी बघा मी हे ना साबुदाणा ना भिजत घातलेला रात्रभर, दीड कप आहे हा. छान हा बघा असा मोकळा झालेला आहे आणि मस्त असा भिजलेला आहे पूर्ण असा व्यवस्थित, हा बघा छान असा. तर यासाठी ना काय करायचंय, साबुदाणा आहे ना तो एक ते दोन पाण्यामध्ये व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे. त्याचा पूर्ण स्टार्च जो आहे ना तो पूर्णपणे काढून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी किती टाकायचं, आता आपण ऐकलं असेलच प्रत्येक वेळी, म्हणजे सगळ्यांना माहित असेलच की साबुदाणा भिजेल इतपत पाणी घालायचं म्हणून असं असेल. तर काही काही जणांना म्हणजे कळत नाही की नेमकं किती पाणी ते, तर कधीतरी प्रमाण जास्त होतं, कधीतरी कमी होतं. तर मी ना आज ना कपानी सांगणार आहे. आता मी दीड कप एवढा घेतलेला ना साबुदाणा, तर त्यासाठी मी त्याच्या अर्धा पाऊण कप एवढा, ठीक आहे, पाऊण कप एवढा मी पाणी टाकून व्यवस्थित हे भिज घालू भिजत ठेवलेला रात्रभर. आता मी सकाळी याचे वडे करते. हे छान असे मस्तपैकी टपोरे, हे बघा साबुदाणा किती छान असा मस्त झालेला आहे. हा साबुदाणा असा खिचडीसाठी तुम्ही वापरू शकता, साबुदाणा वड्यासाठी वापरू शकता आणि एकदम छान असा, म्हणजे त्यामध्ये अजिबात पाणी पण नाहीये, पण छान भिजलेला आहे आणि एकदम मस्त असा एक एक दाण्यामध्ये असं एकदम नरम झालेला आहे. हे बघा पूर्णपणे व्यवस्थित शिजलेलं आहे, सॉरी भिजलेले आहेत. तर आता आपण त्याचे वडे बनवूया. हे झाले साबुदाणा आणि आता त्याच्यासाठी मी अर्धा कप एवढा घेतला, हे शेंगदाणा कूट घेतलेला आहे अर्धा कप, ठीक आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आहे, थोडंसं जाडसरच असं घ्यायचंय, छान वाटतं असं. त्यानंतर चवीनुसार मीठ आहे आणि हिरवी मिरची मी ना जरा ठेचून घेतलेली आहे, हिरवी मिरची आहे ठेचून घेतली आहे. त्यानंतर थोडंसं जिरं आणि हे वडे जे आहेत ना ते मी उपवासासाठी बनवत नाहीये, असेच मी घरी खाण्यासाठी बनवते. तर उपवासासाठी जर तुम्ही बनवत असाल तर त्यामध्ये प्रत्येक घरामध्ये वेगवेगळं हे असतंय ना, काही जणांकडे जिरं चालत नाही, कढीपत्ता नाही चालत असं असतं. आणि ही काही कढीपत्त्याची पानं आहेत ती मी जराशी तोडून घेणार आहे.
एक छान असा मस्त एक चव येते कढीपत्त्याने. त्याच्यानंतर मी ना कोथिंबीर पण घेणार आहे. कोथिंबीर जर कोणाला घालायची असेल तर घाला, ठीक आहे. उपवासाला मी हे उपवासासाठी नाही करत आहे, पण एक ना कोथिंबीरचा जो एक चव असते ना ती एकदम मस्त येते. आणि आता ह्या साबुदाण्यासाठी दीड कप एवढ्या साबुदाण्यासाठी मी हा घेतलेला आहे एक कप एवढा हा बघा बटाटा घेतलाय, पूर्ण असा हाताने एकदम कुस्करून घेतलेला आहे तो, ठीक आहे. तर जेवढा साबुदाणा असतो ना तर ते बटाट्याचं जे प्रमाण असतं ना उकडून घेतलेल्याचं, त्याचं प्रमाण पण आपल्याला योग्य ते असलं ना तरच आपले बट साबुदाणा वडा छान होतो. नाहीतर काय होतं माहितीये, जास्त प्रमाणामध्ये जर समजा बटाटी झाली तर ना ते मऊ पडू शकतात आणि चांगले क्रिस्पी नाही होत असे. तर त्याच्यासाठी कसे हे बटाट्याचं प्रमाण पण योग्य असायला पाहिजे. तर आता सगळं हे ना मिक्स करून घ्यायचंय. इथे मी मिक्स करून घेते. साबुदाणा हा टाकणार आहे. साबुदाणा बघा किती छान असा मस्तपैकी झालेला आहे. आणि ना काय होतं माहितीये, साबुदाणा ना बहुतेक वेळा ना फुटतो. हे तसं म्हणजे खूप जणांचं असे म्हणजे असतं की साबुदाणा फुटतो म्हणून, तर तो साबुदाणा का फुटतो माहितीये, साबुदाण्यामध्ये आपण साबुदाणा भिजत घातलेला असतो, तर साबुदाणा सोक व्हायला ना भरपूर आपण पाणी म्हणजे साबुदाणा शोषून घेतो आणि पाणी आणि आपण गरम तेलामध्ये जर ते साबुदाणा एकत्र एका प्रमाणामध्ये जर घातलं ना तर काय होतं माहितीये, तेल आणि पाण्याचं तुम्हाला विरुद्ध हे माहितीच असेल की काय होतं ते, है ना. तर त्यामुळे कसं माहितीये त्याला जागा नाही भेटत आणि तो कसा साबुदाणा फुटतो असा. तर हे आहे ना असं व्यवस्थित आहे ना जरा थोडंसं हाताने असं ना क्रश करून घ्यायचं एकदम. आहे बघा छान असे मस्त झालेले आहे. हा बटाटा पण मी त्याच्यामध्ये घालते आणि व्यवस्थित एकदम आहे ना मळून घ्यायचंय. पीठ आपण कसं मळतो तसं, म्हणजे ना काय होईल माहितीये, बटाट्याचं जे मॉइश्चर असेल ना पाण्याचं प्रमाण आणि साबुदाण्याचं, साबुदाणा आता आपण सोक करून घेतलेला आहे बरोबर, भिजत घातलेला आहे, भिजवून ठेवलेला साबुदाण्याचं आणि बटाटा दोघांचं जे आहे ना पूर्णपणे एकत्र हे ना मिक्स हो मिक्स म्हणजे होईल ते जे मॉइश्चर जे असेल ना पाण्याचं प्रमाण ते पूर्णपणे ना निघून जाईल. त्याच्यासाठी काय करायचं, आपण जसं पीठ मळतो ना तसं पीठ मळून घ्यायचंय, जेणेकरून आहे ना हा साबुदाणा पण आहे ना एक एक असं ना म्हणजे असा जास्त पण नाही हलक्या हाताने बघा तुटेल आणि जे म्हणजे पाण्याचं जे प्रमाण असेल ना ते पूर्णपणे दोघांमध्ये बॅलन्स होणार, म्हणजे बटाट्यामध्ये आणि साबुदाण्यामध्ये, ठीक आहे. असं एक मळून घ्यायचं, एक गोळा करायचा त्याचा. आता मी हे सगळं बाकीचे सगळे जिन्नस आहे ना ते पण टाकते. हिरवी मिरची दोन घेतलेल्या, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, लहान मुलं खात असाल खात असतील तर कमी घेतले तरी चालेल. आणि हे शेंगदाणा कूट, त्याच्यानंतर ही मी कोथिंबीर पण घालते, थोडीशी होती घरामध्ये तर मी आता मी कोथिंबीर पण घालते. उपवासासाठी करत नाहीये मी, घरी असेच खाण्यासाठी करते. उपवासासाठी करत असाल तर जे चालतं तुम्हाला ते तुम्ही घालू शकता. आणि हे असं ना व्यवस्थित हे बघा असं चांगलं ना मळून घ्यायचंय, म्हणजे जेणेकरून काय होईल माहितीये, साबुदाणा पण असा व्यवस्थित तो त्याच्यातलं पाणी जे असेल ना ते पूर्णपणे निघून म्हणजे जाईल, कारण सोक व्हायला आपण ठेवलेलं ते साबुदाण्यामध्ये पाणी असतं, बरोबर. आणि मग आपला साबुदाणा जेव्हा तेलामध्ये जाईल तेव्हा तो फुटणार नाही, बॅलन्स होणार ना तो पूर्णपणे. हे बघा, असं मळून घ्यायचंय व्यवस्थित. आणि त्याचे ना आता हे मी मळून घेते. बघा, असं नाही ना एक गोळा असा एक तयार व्हायला पाहिजे, म्हणजे कसं आपलं साबुदाण्याचं आणि बटाट्याचं जे आहे ना प्रमाण ते व्यवस्थित एकदम झालेलं आहे. आता मी त्याचे ना हे बघा गोळे करून घेते. हे बघा, अजिबात चिटकत नाहीये, म्हणजे एकदम योग्य ते प्रमाण आहे. आणि असं जरा थोडासा आपण दाबून घेणार आहोत, म्हणजे जेणेकरून कसं, हे बघा, तर असेच मी नाही सगळे करून घेते. तुम्हाला जे आकाराचे हवे त्या आकाराचे तुम्ही करा. हे बघा, छान झालेलं आहे. असं असंच मी करून घेते. आता साबुदाणा तळून घेऊया. साबुदाणा तळण्यासाठी मी हे तेल गरम करत ठेवलेलं. तेल केवढं गरम हवं कितपत, तर ते मीडियम फ्लेमवरती आपण नाही ना त्याला गरम करणार. एकदम स्लो फ्लेमवरती पण नको आहे आपल्याला आणि फास्ट फ्लेमवरती पण नको आहे. आणि साबुदाणा हळू अलगद सोडायचं आहे आणि गर्दी नाही करायची आहे, म्हणजे जेवढे जमतील तेवढे तीन ते चारच असे सोडायचे तेलामध्ये. आणि त्याला अजिबात कमीत कमी दोन ते तीन मिनिटं अजिबात हात लावायचा नाहीये. नंतरच त्याला ते ऑटोमॅटिकली शेप घ्यायला लागतील, त्यावेळी आपल्याला परतवायचं आहे. हे बघा, मी आता ना परतवून घेते. छान असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत ना, एकदम सोनेरी रंग येईपर्यंत व्यवस्थित आहे ना. हे बघा, अजिबात ते फुटणार नाहीयेत, कारण ना तेलाचं जे टेम्परेचर असतं ना ते एकदम फास्ट फ्लेमवरती पण आपल्याला तेल तापत नाही ठेवायचं आहे, नाही आपल्याला स्लोवरती, एकदम मीडियम जी फ्लेम असते ना त्याच्यावरती करायला ठेवायचं आहे. स्लो फ्लेम ठेवली एकदम तर ते काय होणार माहितीये, साबुदाणा आहे ना जास्त तेल पिणार आणि कसे मऊ पडणार साबुदाणा. आणि जर फ्लेम जर जास्त ठेवले तर बाहेरून क्रिस्प हे हे होतील, तळले जाणार ते व्यवस्थित, पण आतून कच्चे राहणार. तर त्यामुळे ते मीडियम फ्लेमवरतीच करायचे. तर मी असे आहे ना, हे बघा तुम्ही रंग बघू शकता आता व्यवस्थित आहे बघा, छान असं मस्तपैकी, अजिबात तेलात फुटणारही नाही जर अशी ही टिप्स वापरली तर तुम्ही. तर माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये जरूर सांगा आणि जर थोडी जरी आवडली असेल ना तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हे साबुदाणे वडे नक्की तयार नक्की करून बघा. छोट्या छोट्या ज्या टिप्स सांगितलेल्या आहेत ना त्या नक्की म्हणजे वापरल्या तर नक्कीच साबुदाणा वडा आपला छान होईल मस्त असा. आणि हा क्रिस्पी राहणार आहे व्यवस्थित असा. हे बघा, अजिबात फुटलेला नाहीये किंवा काहीच नाही, अजिबात आता घाबरण्याची जराही म्हणजे गरज नाहीये. मस्त असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मी तळून घेते त्याला, सगळे असेच मी तळून घेते. हे बघा छान झालेले आहेत मस्त.
फक्त गॅसची फ्लेम लक्षात ठेवायची आहे कितपत हवी आहे आपल्याला. तर मी हे ना काढून घेते आता.